नमस्कार मित्रानो, कसे आहेत सगळे? मित्रांनो, आजचा आपला विषय आहे property selling टेक्निक. मित्रांनो, चला तर जाणून घेऊया कोणत्या आहेत त्या technique. Number 1, understand the local market trends. मित्रांनो, प्रॉपर्टी सेलिंगसाठी सगळ्यात इम्पॉर्टंट आहे मार्केट समजून घेणे.
त्यासाठी अगोदर तुम्हाला मार्केट रिसर्च करावी लागेल. म्हणजे तुम्हाला हे जाणून घ्यावे लागेल की मार्केटमध्ये सध्या काय चालू आहे आणि पुढे काय इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंट होत आहे. मित्रांनो, नवी मुंबईमध्ये बघितलं तर नवी मुंबई एअरपोर्ट येतोय, मेट्रो आहे, तसेच अपकमिंग बिझनेस हब होणार आहे.
Number 2, highlight key features. Key features म्हणजे कोणत्या कोणत्या फॅसिलिटीज आहेत तर आपण कनेक्टिव्हिटी बद्दल सांगू शकतो, त्यानंतर अमेनिटीज पण सांगू शकतो, means Central Park, golf course 2 etcetera. त्यानंतर डेव्हलपमेंट पोटेन्शियल काय आहे हे पण सांगा, म्हणजे
प्रॉपर्टीची व्हॅल्यू कशी वाढेल हे लक्षात घेणे गरजेचं आहे. ही एक जरी बाब तुम्ही कस्टमरच्या लक्षात आणून दिली तरी बस झाल. मित्रांनो, तुम्हाला तर माहिती आहे नवी मुंबई हे इन्व्हेस्टमेंटसाठी बेस्ट आहे, सो ते तुम्ही कस्टमरच्या कस लक्षात आणता हे खूप महत्त्वाचे आहे. तर आजसाठी एवढेच, परत भेटू लवकरच नवीन टॉपिक घेऊन. तुम्ही पण मला सजेस्ट करू शकता कमेंट्स बॉक्समध्ये आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे मला पण व्हिडिओ बनवायला मज्जा येईल. धन्यवाद.